अकोले विकासाचा एकच फॅक्टर. धन्यवाद.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे बिरसा मुंडा लक्षात ठाकरांचा. आज अगस्ती महाराजांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या या अकोले शहरामध्ये, आपल्या वैभवशाली अकोले तालुक्यामध्ये आदरणीय महाराष्ट्राचे लाडके कणखर दमदार उपमुख्यमंत्री, आपल्या अकोले तालुक्यावरती विशेष प्रेम असणारे आपलं नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार साहेब यांची जनसन्मान यात्रा आपल्या अकोल्यात होत आहे. या निमित्तानं ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय अगस्ती सहकारी कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर आणि व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय उपस्थिती, समोर बसलेली माझी लाडकी मायबाप जनता, उपस्थित मीडिया, सर्व उपस्थितांना मनापासून धन्यवाद देतो. खरं तर आपण बऱ्याच दिवसापासून अजितदादांची तालुक्यामध्ये वाट पाहत होतो. त्याचं कारणही तसंच आहे की आपल्या अकोले तालुक्याला जवळजवळ 2300-2400 कोटीचा निधी भेटला आणि त्यातून अकोले तालुक्यात जी बऱ्याच वर्षापासून रखडलेली कामं आहेत ती झाली. त्यातला पिंपरकणे पूल 18 वर्ष तो पूल चालला होता. आपण अवघ्या 3-4 वर्षामध्ये त्याचं 80% काम पूर्ण केलं. तिकडं पिंपळगाव खांड धरण जे अजितदादांनी बांधलंय त्या धरणावरचा जो कोतुळ गावाला जोडणारा पूल आहे, ती बाजारपेठ ओस पडली होती, तो पूल आपण 1-1.5 वर्षामध्ये पूर्ण केला. एवढंच नाही तर अकोल्याचा चेहरा बदलण्याचं काम आपण केलं. अकोले शहरामध्ये बस स्थानकाचं भव्य दिव्य सुशोभीकरण आज आपण आदरणीय लोकनेते अजितदादा पवार साहेबांच्या हस्ते त्याचं लोकार्पण केलं. कारखान्याचा रस्ता आतापर्यंत कारखाना होऊन 22-23 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी झाला, पण त्या रस्त्यानं तिथं कारखान्यात जायला सगळी चिखल होता. खरं तर तो प्रसंग सांगतो. एकदा मी कारखान्याच्या दिशेनं जात होतो, तिथं एक शाळेची मुलगी सायकलवरती येत होती. ती चिखलातून येत असताना एक मोटरसायकलवाला घाईघाईनं तिथून गेला आणि त्याच्या मोटरसायकलचा चिखल त्या पुरीच्या अंगावर सगळा उडाला. मला तिथं प्रश्न पडला का ह्या पुरीला आता शाळेमध्ये तर काय तिथं आंघोळ करायला, कपडे बदलायला हे नाहीये. आणि तो कारखान्याचा रोड फक्त त्या मुलीमुळं कुणी न मागता मी जवळजवळ 15 कोटी रुपये दिले.
आतापर्यंत तिरंगा जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून नांदूरचा खैरदरा, तिथं खरं तर त्या लोकांनी मला 15 लाख रुपये सभा मंडपासाठी मागितले होते. मी तिथे गेलो, ते 15 लाख रुपयातच खुश होते. मी त्यांना 27 लाख रुपये सभा मंडपाला दिला आणि त्या गावाला जोडायला रस्ताच नव्हता. मी जवळ तिथं 5 किलोमीटरचा 7 कोटीचा रस्ता त्या गावाला न मागता दिला. मी मताचा विचार केला नाही. कळकी पायळी गावाला मी जेव्हा गेलो होतो वाडीला, मला जायला 3.5 तास उतरून जायला लागले होते, यायला जवळजवळ 3-3.5 म्हणजे 5-6 तासाचा मी प्रवास केला होता. तिथे जेव्हा मी पहिल्यांदा गेलो तर तिथल्या त्या माय माऊलीनं मला एक ताट भरून मध आणून दिली. मी मध खायला लागलो, हंडाभर पाणी बाहेर आणून ठेवलं. माझे इंजिनियर सगळी यंत्रणा माझ्या बरोबर होतं. मला म्हण, काय रे लहामटा कशाला आलाय? म्हटलं काय नाही आई, मी तुझ्या इकडे रस्ता करायला. कर नाही तर नका करू म्हणे, आतापर्यंत माझ्या कोणीच नव्हता आला. त्या गावाला मी मे महिन्यापर्यंत कच्चा रस्ता दिला आणि आता डांबरीकरणासह तिथं रस्ता पोचवतो. हे सगळं करू शकलो हे सांगण्यामागचा माझा हेतू आहे फक्त अजितदादा पवार साहेबांसारखं नेतृत्व माझ्या मागं उभं होतं म्हणून करू शकलो. एक सांगा, मला जोरात सांगायचं बरं का, अजितदादा पवार साहेबांनी जो निर्णय घेतला तो आपल्या तालुक्याच्या भल्यासाठी घेतला का कशासाठी घेतला? मग मलाही काही कळत नाही, या बाकीच्यांचं पोट का दुखत आहे? आज भंडारदऱ्याच्या रिंग रोडला आपण किती पैसे दिले? 87 कोटी दिले. त्याच्यातून सगळ्यात मोठा रोजगार कोणाला झाला? हा, आणि मग आज ही लोक टीका करताय का यांचा विकास दिसत नाही? ही घुबडाच्या जन्माची आहेत का काय कळत नाही, यांना दिवसा काही दिसतच नाही. आजची परिस्थिती अशी, भंडारदरा रिंग रोड 87 कोटीचा केला, तिथं पर्यटन वाढायला लागलं, पोरांच्या हाताला काम भेटायला लागला. हरिश्चंद्रगडला तिथं रानडुकर आणि बाकी जंगली श्वापदांचा एवढा मोठा प्रॉब्लेम होता, तिथं आपण भंडारदऱ्याला जसा रोड केला तसा हरिश्चंद्रगडला रोड दिला. रविवार शनिवार आमची पोरं 25-25 हजार रुपये सामान्य पोरं कमवायला लागली. काय होत आहे, ही सामान्यांचे पोरं जर काम करायला लागली, हे पैसे भेटवायला लागले, तर मग यांच्या हॉटेलमध्ये कामाला कोण जाईल? जे पर्यटक जातात ते पश्चिम पट्ट्यामध्ये जातात, मग यांना वाटायला लागलं अरे हे सगळं उभं राहिलं तर आमचं काय? या सगळ्या परिस्थितीतून मला एक सांगा, अकोले बस स्थानक करताना आपल्याला त्रास कुणी दिला? सगळ्या विरोधकांनी त्रास दिला ना. कारखान्याचा रोड सुरू असताना कुणी त्रास दिला?
कारखान्याला अजितदादांनी 94 कोटीचं कर्ज मंजूर केलं, त्याला त्रास कुणी दिला? म्हणजे विरोधकांचं काम काय, फक्त चालत्या गाडीची खीळ काढून घ्यायचं, बरोबर ना? हे विकास कामं करू शकत नाही. म्हणून आपल्याला भविष्यात अजितदादांकडनं भरपूर काही विकास कामं करून घ्यायची आहे. पठारामध्ये कच नदीवरचं जे एक धरण आहे, तर ते धरणाचं बांधकाम करायचं आहे. जर धरण झालं, जेव्हा पश्चिम पट्ट्यातलं जे पाणी आहे ते वळवलं जाणार आहे, त्यावेळेला गोदावरी खोऱ्यामध्ये वॉटर काउंट वाढेल आणि त्यावेळेला मुळा बारामाही करण्यासाठी लोअर आंबीत होईल. आणि मला वाटतंय आता अजितदादा कदाचित त्याची घोषणा करतील की जे काही गोडबोले गेट आहे त्याचा प्रश्न जवळजवळ मुळा खोऱ्यावरचा मार्गी लागलाय, म्हणजे खऱ्या अर्थानं मुळा बारेमाही होणार आहे. आढळा परिसरामध्ये आपल्याला बितंगा प्रकल्प करायचा, त्याची घोषणा अजितदादा करतील. पाणी पश्चिम घाट पाणी वळण जेव्हा होणार आहे त्यावेळेला बितंगा प्रकल्प होणार आहे, पण त्याच्याबरोबर सांगवीची उंची सुद्धा आपल्याला वाढवायची आहे, सांगवीचा सांडवा बांधवायचा आहे. आढळा खोऱ्याच्या दृष्टीनं तो प्रश्न महत्वाचा आहे. अकोले तालुक्याच्या दृष्टीनं इकडं आमच्या घाटघर पट्ट्यामध्ये गेला तर देवीचा घाट, त्याच्यासाठी अजितदादांनीच आपल्या तालुक्यातून 2 कोटी दिले होते, घाटाखाली 2 कोटी 60 लक्ष रुपये दिले होते, त्याचा पहिला सर्वे झालेला आहे. आता त्याचा पुढचा निधी द्यायचा आहे. आणि मला खात्री आहे की अजितदादांनी मला त्यावेळेलाही शब्द दिला होता की डॉक्टर साहेब तुमची जे जे महत्वाची कामं करायची आहेत ते करून देण्याची माझी जबाबदारी आहे. म्हणजे तोलार खिंडचा प्रश्न आणि देवीच्या घाटाचा प्रश्न सुद्धा अजितदादाच मार्गी लावतील. आपल्या सर्वांच्या दृष्टीनं शहापूर ते शिर्डी रेल्वे मार्ग होणं गरजेचं आहे. केंद्रामध्ये अमित शहांशी दादांचं खूप चांगलं आहे, देवेंद्र तिथं प्रधानमंत्र्यांशी खूप चांगलं आहे, देवेंद्र फडणवीसांचं महाराष्ट्रामध्ये त्यांचं खूप सख्य आहे. आणि मला खात्री आहे की आपला जो काही कसारा शिर्डी रेल्वे मार्ग आहे तो भविष्याच्या काळात मदत करण्यासाठी आपल्याला अजितदादांची मदत होईल. त्याचबरोबर अकोल्यामध्ये सगळी सुबत्ता यायला लागली, रस्ते चांगले व्हायला लागले, रुंद व्हायला लागले, पहिल्या पेक्षा कितीतरी चेहरा मोहरा बदलला आहे अकोले तालुक्याचा. गाड्या वाड्या पाड्यात रस्ते पोचले, शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते हे स्वातंत्र्याच्या 78 वर्षापासून जे पूर्ण होत नव्हतं ही कामं 80 ते 90% ह्या 2-2.5 वर्षामध्ये आपण पूर्ण केली. उपजिल्हा रुग्णालय आपल्या अकोल्यात होतोय म्हणजे आरोग्याचे बरेच प्रश्न आपले मिटणार आहे. इथून मागं का नाही झाले हे बाकीच्यांना विचारा. आतापर्यंत 17-18 अँब्युलन्स किरण लहामटेने प्रत्येक PSC ला ग्रामीण रुग्णालयाला द्यायचं काम केलं, इथून मागं का नाही झालं ते विचारा.
जे आज माझ्या नावानं बोंबलते त्यांच्या गावालाच रस्ते कधी नव्हते. त्यांच्या काळामध्ये 17 जिल्हा परिषदेच्या शाळा सातेवाडी गटामध्ये बंद पडल्यात. याचा जबाब ते देणार आहे का? त्याचा जाब त्यांना विचारा. सातेवाडी गटातले जिल्हा परिषद सदस्य असताना सगळे रस्ते त्यांच्या हॉटेलांकडे नेले, याचा जाब तुम्ही विचारणार का? आज ज्या भंडारदरा क्षेत्रामध्ये अतिक्रमित हॉटेल आहेत तिकडे जाणारे रस्ते आमच्या पाटलांच्या मदतीनं त्यांनी ह्या सरकारकडनं आणलं आणि त्यांच्या हॉटेलांकडे केले. एक त्यांना 28 लाख रुपये डीपी ज्या आदिवासींचा निधी येतो त्यांच्या हॉटेलाला बांधलं. ज्यांना स्वतःचा स्वार्थ समजून दुसरा काहीच कळत नाही अशा लोकांना तुम्ही हे करणार का? आज आदिवासी आणि त्यांच्या आरक्षणाचा मुद्दा एवढा मोठा आहे, यांनी त्या आरक्षणावरती कुठंच आवाज उठवला नाही. त्याचबरोबर बोगस कोळ्यांची बैठक झाली. बोगस कोळी तर यांचेच नातेवाईक, त्यांच्याबरोबर मांडवली करतायत. हे आता एवढं रणकंद माजलं महाराष्ट्रात, हे कुठंच आदिवासींसाठी रस्त्यावरती उतरले. यांची अवकात काय तर यांनी राघोजी भांगऱ्यांचं स्मारक देवगावाला जन्मभूमीला चाललं होतं तिथं यांनी बंद पाडण्याचं काम केलं. त्यामुळं कुऱ्हाडीचा दांडा आणि गोताला काळ हे तुम्ही लवकर ओळखलं पाहिजे, यांचा बंदोबस्त जाग्यावर केला पाहिजे. आणि म्हणून भविष्याच्या काळामध्ये आपल्याला जर विकास कामं करायची असतील तर आदरणीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्या बरोबर राहिलं पाहिजे. आपण सर्व 2019ला ज्या ताकदीनं होता त्याच ताकदीनं आज किंवा त्याच्यापेक्षा जास्त ताकदीनं उपस्थित आहेत. 2024ला तुम्ही 2019 सारखा मला साथ देणार. चारित्र्य काय असतं हे किरण लहामटेनं ह्या तालुक्याला दाखवून दिलंय. नाही तर पहिल्या काळामध्ये एवढी वाईट अवस्था होती की चौथफुल्यावरून हाडकं गोळा करून आणायची वेळ यायची. तरुणांना चांगला संदेश द्यायचं काम केलंय. वाईट जो गावाबरोबर वागेल, वाईट जो समाजाबरोबर वागेल, वाईट जो माझ्या बहिणींबरोबर वागेल, माझ्या मातांबरोबर वागेल, भावांबरोबर वागेल, त्यांचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही, आज शब्द देतो. आणि तालुक्याच्या विकासासाठी, समाजाच्या विकासासाठी, समाज म्हणजे फक्त काय आदिवासी समाज नाही तर मराठा समाज, बहुजन समाज, ओबीसी समाज, मुस्लिम समाज, दलित समाज, ह्या सगळ्या समाजाला घेऊन राजकारण करेल, त्यांच्या हितासाठी लढेल, हा तुम्हाला शब्द देतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.